चमचमीत काही खावंसं वाटलं तर तेव्हा आपल्याला आठवतं हॉटेल, परंतु हॉटेलपेक्षाही भारी टेस्टीचे पदार्थ आपण घरीसुद्धा करू शकतो. तर असंच मी टोमॅटोचं सूप आज तुमच्याशी शेअर करणार आहे. खूप सुंदर रेसिपी आहे आणि हॉटेलपेक्षाही जबरदस्त अशी चव ह्या सूपला आहे. तर नमस्कार, आपलं स्वयंपाक घर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी पिकलेले 5 टोमॅटो घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून छान असे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर एक गाजर बारीक चिरून घेतलेला आहे. गाजर मी ह्याच्यासाठी वापरत आहे की सूपला छान असा दाटसरपणा येतो. आता हे सर्व टोमॅटो आपण कुकरमध्ये घातलेले आहेत, तसेच आपण गाजर देखील ह्यामध्ये घालायचं आहे. गाजराने चवही छान येते आणि दाटसरपणा खूप छान येतो. आता आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, अगदी अर्धी वाटी एवढंच पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर एक मी तमालपत्र आणि दालचिनीचा एक तुकडा ह्यामध्ये घातलेला आहे. आता आपण हे कुकरला छान अशा 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या कुकरच्या शिट्ट्यांनुसार 2-3 शिट्ट्या काढू शकता. आता 2 शिट्ट्यांमध्ये छान असा टोमॅटो आपला शिजलेला आहे. आता हा जो तेजपत्ता आहे तो आपण काढून टाकायचा आहे, तसेच दालचिनीचा तुकडा देखील काढून टाकायचा आहे. तो मिक्सरला नाही बारीक करायचा, तो अगदी वासासाठी आपण टाकलेला आहे. आता हे गार झाल्यानंतर आपण छान असं ज्यूसरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता आपण हे ज्यूसरमध्ये टाकूयात आणि त्यामध्ये आपण थोडंसं 4 ते 5 पुदिन्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. पुदिन्याची पानं नक्की घालायची आहे, त्यामुळं खूप छान स्वाद येतो. आता हे छान असं मिक्सरला आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता ते आपण गाळणीने छान असं गाळून घ्यायचं आहे. आता मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावर ही छान अशी चाळण ठेवलेली आहे आणि हे सूप आता त्यामध्ये ओतायचं आहे. आणि तुम्ही जर न गाळतासुद्धा जरी घेतलं हे सूप जसंच्या तसं तरी पण चालेल, परंतु आपल्याला रेस्टॉरंटची चव हवी आहे, तर मध्ये असे काहीही कण लागता कामा नये, त्यामुळे मी असं छान असं चाळून घेतलेलं आहे. आता चाळून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकाल थोडंसंच अगदी गर राहिलेला आहे. पुदिना आणि कोथिंबीर टाकल्यामुळे ह्या सूपमध्ये खूप छान टेस्ट येते, सो ते स्किप करायचं नाही आहे. आता तुम्ही पाहू शकाल मस्त असा गर आपला काढून झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. इथे मी 2 हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक छान बारीक चिरून घेतलेले आहे. आता इथे मी मोहरीचं तेल वापरलेलं आहे, कारण त्याचा वास खूप छान लागतो, त्यामुळे मी मोहरीचं तेल वापरलेलं आहे. आणि लसूण आता छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर अद्रक देखील आपण टाकलेला आहे. आता ही मिरची देखील आपण टाकलेली आहे. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे, जास्तही खरपूस असं परतायचं नाही, अगदी थोडंसं परतून घ्यायचं आहे. आमच्या पिल्लूनी माझं मोबाईलचं स्टँड तोडल्यामुळे मला हातातच मोबाईल धरून शूट करावं लागतं आहे, सो प्लीज समजून घ्या.
आता छान अशी फोडणी मारल्यानंतर आपण त्यामध्ये हा रस घातलेला आहे आणि 2 चमचे साखर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडंसं मिरं मी इथं कुटून घेतलेलं आहे, 4 ते 5 मिरं मी इथे टाकलेलं आहे आणि अगदी थोडासा आपल्याला मसाला टाकायचा आहे. त्याआधी आपण थोडंसं पाणी ॲड करूयात. अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे कारण दाटसर आपलं सूप छान झालं पाहिजे. आणि आता मी थोडासा मसाला घालते आहे. मसालाऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर जरी वापरली तरी चालेल. हे मी घरातला मसाला अगदी अर्धा चमचा वापरलेला आहे, जास्त नाही, कारण आपण हिरवी मिरची देखील घातलेली आहे आणि असं खट्टा मिठ्ठा छान असं सूप लागलं पाहिजे, त्यामुळे तिखट जास्त वापरायचं नाही आहे. आता छानपैकी ह्याला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. यामध्ये आपण कॉर्नचा वापर केलेला नाही आहे, कॉर्न पावडर टाकायची नाही. आपण फक्त टोमॅटो आणि गाजरपासून हे सूप केलं आहे. तुम्ही गाजरच्या ऐवजी बीटचा एखादा तुकडा टाकू शकता, परंतु गाजरची टेस्ट खूप छान लागते आणि खूप दाटसरपणा मस्त येतो सूपाला. अशा प्रकारे आपलं छान असं रेस्टॉरंट स्टाईल सूप तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, तसेच आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. आता सूप मस्त झालं आहे, मी सूप पिते, तुम्ही देखील हे सूप करून बघा, अतिशय सुंदर होतं हे सूप. धन्यवाद.